ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर येत्या पाच डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पै महालक्ष्मीचा पहिला गुरुवार आहे. आपण सर्व महिला सज्ज झालो आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करण्यासाठी. आता सर्वच मैत्रिणींना गुरुवारचे उपवास करणे शक्य होत नाही किंवा सगळ्यांच सगळ्यांच महिलां महिलांना सेवाही करणे शक्य होत नाही, परंतु जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपण प्रयत्न करूयात. बऱ्याच महिला हे महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करत नाही, परंतु जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच यावर्षी गुरुवारचे व्रत करू शकतात. प्रेग्नेन्सीमध्ये उपवास करायची गरज नाही, कारण अशा वेळी काळजी घेणे महत्त्वाचे असते आणि त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा. पूजा मांडणी देखील तुम्ही करू शकता. आजारी व्यक्तीकडनं उपवास होत नाही किंवा मग ज्यांची खूप छोटी मुले आहेत, अगदी दोन तीन महिन्याची, तर अशा महिलांना देखील उपवास करणे शक्य होत नाही. मग त्यांनी फक्त सेवा आणि पूजा मांडणी करावी. देवी माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहण्यासाठी हे गु मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत महिला आपण सर्वजण करतो. तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु या छोट्या छोट्या सेवा उपाय हे तुम्ही नक्कीच करू शकता. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुवारी आपल्याला केस धुवायचे नाही आणि फरशीही पुसायची नाहीये. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच नव्हे तर कुठल्याही गुरुवारी महिलांनी केस धुवू नये आणि फरशी देखील पुसू नये. तर हा नियम आपल्याला पाळायचा आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे फक्त थोडेसे पाणी टाकून पुसून घ्यावे, परंतु आपण आपल्या संपूर्ण घरातील फरशी पुसू नये. गुरुवारी केस धुवू नये. मैत्रिणींनो, तुम्ही बुधवारी केस धुवून घ्या आणि रात्री झोपताना आपल्याला पूर्ण केसांची वेणी घालून झोपायची आहे. म्हणजे वेणी अशी घालायची की आपले केस मोकळे ठेवायचे नाही, शेवटपर्यंत आपल्याला वेणी घालून घ्यायची आहे.
तर त्यामुळे वेणी का घालायची, तर गुरुवारी केस धुण्याची गरज जरी पडत असेल तरी देखील बुधवारी रात्री झोपताना केसांची पूर्ण वेणी घालून घालून घेतल्यास आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी फक्त पाण्याने हात ओला करून आपल्या केसांवरनं तीन वेळा फिरवून घ्यायचा आहे. तर असे केल्यास केस धुण्याची गरज पडत नाही. आणि केसांची वेणी बांधून झोपले तर गुरुवारी केस धुण्याची गरज तुम्हाला पडणार नाही. हा नियम प्रत्येक गुरुवारी आपल्याला पाळायचा आहे. मैत्रिणींनो, केस अजिबात धुवू नका. जरी गुरुवार असला तरी सुद्धा केस आपल्याला धुवायचे नाही ते नाही. आता आपण बघूयात की माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला काय करायचे आहे. तर सर्वात आधी आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावरती हळदीचे लेपन करायचेच आहे, जसे आपण नेहमीप्रमाणे करतो. रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी काढताना आपल्याला लक्ष्मीचे पावले देखील काढायचे आहेत. त्यानंतर आपण ज्यावेळी पूजा मांडणार आहोत त्यावेळी आपल्याला कुंकवाने लक्ष्मीची पावले काढायची आहेत. आता आपण बघूयात की माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला काय करायचे आहे ते. तर आपल्याला मुख्य दरवाजाला हळदीचे लेपन करायचे आहेत. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून हळदीचे लेपन आपल्याला करायचे आहेत, आपण नेहमीप्रमाणे करतो तसेच. तर आपण माता लक्ष्मीचे स्वागत करणार आहोत आणि माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजा दरवाजामधूनच आपल्या घरात प्रवेश करणार आहे. तर अर्थातच आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पहिले स्वास्तिक हे आपल्या मुख्य दरवाजावरती काढून घ्यायचे आहेत. स्वास्तिक काढल्यानंतर आपण जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे आपल्याला म्हणजे तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. जिथे तुम्हाला पूजा मांडायची आहे तर तिथपर्यंत काढत जायची जायचे लक्ष्मीची पावले, म्हणजे आपल्या मुख्य दरवाजापासून ते आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथपर्यंत. तर त्या मात माता लक्ष्मीच्या पावलांवरती आपले पाय पडणार नाही याची काळजी घ्या. मुख्य दर मुख्य दरवाजावरती स्वास्तिक काढायचे आहे. त्यानंतर शुभ लाभ आपल्याला लिहायचे आहेत. मैत्रिणींनो तु मैत्रिणींनो तुम्हालाही माहिती आहे की माता लक्ष्मी माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी प्रवेश करते. तर त्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उजव्या डा-, आपल्या डाव्या बाजूला शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या डाव्या बाजूला म्हणजे ज्यावेळी आपण आपल्या दरवाजाच्या आतून बाहेर बघतो तर त्यावेळी आपली डावी बाजू, तर तिथे आपल्याला एक दिवा नक्की लावायचा आहे. आणि गुरुवारीच नव्हे तर तुम्ही दररोज दररोज आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा नक्की लावत जा. तर त्याच्यानंतर फक्त दिवा लावताना दिव्याची वात दक्षिण दिशेला येणार नाही याची काळजी घ्यावी. तर दक्षिण दिशा सोडून कुठेही वात असली तरी चालते. तर त्याच्यानंतर जिथे आपण महालक्ष्मीची पूजा मांडणार आहोत तिथेही आपल्याला एक स्वस्तिक काढायचे आहे. म्हणजे पहिले स्वस्तिक मुख्य दरवाजावरती काढायचे आहे. त्याच्यानंतर दुसरे स्वस्तिक आपल्याला आपण जिथे पूजा मांडणार आहोत तिथे काढायचे आहे. तिसरे स्वस्तिक आपली तिजोरीमध्ये काढायचे आहे, जिथे आपली आपण लक्ष्मी ठेवतो तर तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर जिथे आपण माता महालक्ष्मीची पूजा मांडणार आहोत तर तिथे देखील एक स्वस्तिक काढायचे आहे. म्हणजे चौरंग किंवा पाटाच्या पाट किंवा चौरंग ठेवणार असाल तर त्याच्या खाली स्वस्तिक काढायचे आहे आणि हे स्वस्तिक आपल्याला कुंकवानेच काढायचे आहेत. तर स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, शुभतेचे प्रतीक आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, स्वस्तिक हे सकारात्मक ऊर्जा खेचून आणण्याचे काम करत असते. तर त्यामुळे स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे. त्यानंतर स्वस्तिक हे किचनवरती काढायचे आहे. आता मैत्रिणींनो, तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्ही हे स्वस्तिक काढा, पण स्वस्तिक नक्की काढा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न ठेवायचे आहेत. घरात कलह, भांडणे, वाद विवाद करणे टाळा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा अवश्य करा. आपल्या घरात सत्यनारायण करा. आणि हे स्वस्तिक आपल्याला चारही गुरुवारला काढायचे आहे. असे नाही की पहिल्या गुरुवारी काढले आणि तेच शेवटपर्यंत राहणार. तर पहिल्या गुरुवारी काढलेले स्वस्तिक आपल्याला दुसऱ्या गुरुवारी पुन्हा पुसून ती तिथे पुसून स्वच्छ नंतर पुन्हा स्वस्तिक आपल्याला काढायचे आहे.
तर गुरुवारी माता लक्ष्मीला आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. माता लक्ष्मीच्या आवडतीचे पदार्थ आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे करा या सर्व गोष्टींचे पालन आणि माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारी. तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच नक्कीच होईल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी कशी तयारी करावी तर ते बघितले आहे. चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.